नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोलारवाडी शाळेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज गोलारवाडी शाळेमध्ये पहिलं पाऊल हा कार्यक्रम घेण्यात आला. खरं तर पहिलं पाऊल हे खूप आनंदात शाळेत विद्यार्थ्यांना यावंसं वाटतं, खेळावंसं वाटतं, बागडावंसं वाटतं. याच प्रकारे पालकांनाही या मेळाव्याचा उद्देश समजून घेणं गरजेचं असतं. त्यांच्या मुलांना कितपत तयारी झालेली आहे आणि शाळा सुरू होण्यापूर्वी नेमकं काय करू शकतील जेणेकरून मुलांची शाळा पूर्वतयारी योग्य होईल. आज आमच्या शाळेमध्ये धम्माल आली. शाळेमध्ये सांताक्लॉज, जोकर आणि छोटा सांताक्लॉज अशा प्रकारचे सर्वजण आले होते आणि लहान मुलाचे, पहिलीच्या लहान मुलांना पाहून खूप आनंद झाला त्यांना की आमच्या शाळेमध्ये सांताक्लॉज पण असतो, जोकर पण असतो आणि सर पण असतात. पालकांना माझी विनंती आहे, पुढचे 1-2 महिने आपण आपल्या मुलासोबत दररोज थोडा वेळ खालील गोष्टी केल्या तर त्यांची इयत्ता पहिलीची तयारी पक्की होऊ शकते. प्रथम मुलांना तुम्ही दररोज एक गोष्ट सांगा. त्यांना तुमच्याकडे पाहून ऐकण्याची सवय व्हायला पाहिजे, कारण जेव्हा ती शाळेत जातील तेव्हा शिक्षकाकडे पाहून ऐकण्याची सवय होईल. गोष्टीमुळे ऐकण्याची व आकलण्याची क्षमता वाढेल. त्यांना नवीन नवीन शब्द ऐकायला मिळतील. गोष्ट ऐकल्यावर त्यांना सोपे प्रश्न विचारा. तुमच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झाला असेल की मुलांना शाळेत येण्या अगोदर काय यायला हवं. खरं तर मुलांना स्वतःचं नाव सांगता आलं पाहिजे, पत्ता सांगता आला पाहिजे, स्वतःबद्दल बोलता आलं पाहिजे, आपल्या शरीराची अवयवांची नावं सांगता आली पाहिजेत, रंगांची नावं सांगता आली पाहिजे, काय मोठं आहे, काय छोटं आहे हे सांगता यायला हवं. गोल, त्रिकोण, कुटुंबाबद्दल माहिती सांगायला हवी. ऋतू, महिने, वर्ष, फुलांची फळांची नावं हीही सांगता यायला हवीत. आपण हे सहजासहजी आपण घरी बसल्या बसल्या मुलाकडून करून घेऊ शकतो. 1 ते 100 अंक सर्वांनाच येतात, तुम्ही पण करून घ्या. धन्यवाद.